लोकसभा 2024ची निवडणूक जवळ आलेली आहे. 7 मेला मतदान आहे. आपण बालिंगे या ठिकाणी आलेलो आहे. माझ्याबरोबर काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना विचारा त्यांचं मत काय. नमस्कार साहेब.
बोला.
तुमचं नाव काय?
अनिल यशवंत पवार.
7 तारखेला मतदान आहे, तुमचं मत कोणाला असणार आहे?
शाहू छत्रपतींना.
कारण काय हो?
कारण आमचं गाव कात्यानीमध्ये वसलेलं होतं, तिथनं आणून हिने आम्हाला तिथं स्थलांतरित केलं. तिथं आल्यामुळं आम्हाला म्हणजे राधानगरी धरणामुळं पाणी बिणी जमीन बिन भरपूर, आपल्याला पाणी भरपूर, त्यामुळे पिकाऊ जमीन आम्हाला आली इथं. त्यामुळे छत्रपतींना आमचं मत आहे. नाहीतर आमची माणसं आज बिनखांबीची इस्तराय काय गेली असती, म्हणून आता इथं चांगली झाली त्यातल्या आता. ओके.
राजश्री शाहू महाराजांच्यामुळं आमचं पुनर्वसन झालं, आम्हाला हक्काचं घर, हक्काची जमीन, हक्काचं गाव मिळालं असं यांचं मत आहे. त्यामुळं त्यांचं मत शाहू महाराजांना असणार आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.